बारामतीतील सुभद्रा मॉलचा रस्ता अगदी 10 तासातच पोलिसांनी मोकळा केला. येथे अनेक स्टॉल लागलेले होते आणि त्यामुळं वाहतुकीची सातत्यानं कोंडी व्हायची. याची दखल उपमुख्यमंत्री अजित पवारांनी घेतली आणि अजित पवारांनी रविवारच्या दिवशी सांगितलं की उद्यापर्यंत मला हे स्टॉल दिसता कामा नयेत. आणि त्यानंतर ही यंत्रणा जी अगोदर अशा प्रकारचं अतिक्रमण करण्याच्याकडं डोळेझाक करत होती ती एकाच दिवसात तत्पर झाली. नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागानं अगदी 2-3 तासात हे सर्व गाडे हलवायला सांगितले आणि इथलं सगळं अतिक्रमण काढलं. रस्ता एकदम स्वच्छ झाला, चांगला झाला. या निर्णयाचं सर्वांनी स्वागत केलं. बारामतीसह आजूबाजूच्या तालुक्यातून येणाऱ्या लोकांनीही स्वागत केलं. अशा प्रकारची रचना चांगली असताना त्या ठिकाणी गचाळपणा यावा हे कोणालाच पटणार नाही, हे मान्य. विशेष म्हणजे दुसरी गोष्ट अशी की भिगवण रस्त्यावरील या सुभद्रा मॉलमध्ये आतमध्ये पार्किंगची व्यवस्था आहे. या ठिकाणी पैसे द्यायला नको म्हणून हे लोक बाहेरच्या बाजूला अशा प्रकारे अस्ताव्यस्त पद्धतीने गाड्या पार्क करतात. वास्तविक पाहता सुभद्रा मॉलमध्ये असणाऱ्या ज्या आस्थापना आहेत, व्यावसायिक दुकानं आहेत, त्यापैकी काही मोठे मॉल किंवा मोठी दुकानं हे पार्किंगचे पैसे परत करतात. परंतु ज्यांना केवळ टाइमपास करायचा आहे त्यांना 5, 10, 20, 30 रुपये गेलेले आवडत नसावेत आणि त्यामुळंच ही सगळी गर्दी वाढत होती. आता अर्थात स्टॉल गेलेले आहेत. स्टॉल काढले आणि त्यामुळं रस्ता सुटसुटीत होईल आणि आता पूर्णपणे वाहतुकीला कुठलाही निर्बंध येणार नाही अशा मानसिकतेत असणाऱ्या प्रवाशांना पुन्हा एकदा धक्का बसला आहे. कारण आता स्टॉल गेले आणि चारचाकी वाहनं आलेली आहेत. अत्यंत मगरुरीने कोणत्याही पद्धतीने ही चारचाकी वाहनं या रस्त्यावरती पार्क केली जात आहेत. कशी पहा. याचं झालं असं की सोम्या गेला आणि गोम्या आला. त्यामुळं हातावरचे पोट असणारे स्टॉल गेले याचं काही जणांना दुःख झालं. त्याची आता कीव येईल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. कारण चारचाकी वाहनं कशाही पद्धतीने या ठिकाणी अस्ताव्यस्तपणे पार्किंग केली जात आहेत. या गोष्टी 100 फुटावर असलेल्या पोलिसांच्या नजरेस का येत नाहीत हा प्रश्न अनेकांना पडलेला आहे. खरं तर आता ही जबाबदारी वाहतूक पोलिसांची आहे. या ठिकाणी ज्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नाही अशा ठिकाणी पार्क केलेल्या वाहनावरती तातडीने जर कारवाई केली तर पुन्हा अशा ठिकाणी अव्यवस्थितपणे वाहने लावण्याचे धाडस कोणीही करणार नाही. सलग एक आठवडा किंवा 2 आठवडे ही जर मोहीम राबवली तर नक्कीच यामध्ये फरक पडू शकतो. त्यामुळे आता स्टॉल गेले आणि वाहने आली तर प्रश्न तोच राहील आणि तो प्रश्न सोडवायचा असेल तर पोलिसांना पुढाकार घ्यावा लागेल. नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाला देखील पुढाकार घ्यावा लागेल. आता यामध्ये नेमकं कोण पुढाकार घेतंय की आपली उदासीन मानसिकता तशीच ठेवते हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पाहूयात कोणाच्यात बदल घडतो.